श्री स्वामी समर्थ. स्वामी आहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. कितीही मोठे संकट असो, त्यातून मार्ग मिळवण्यासाठी बोला स्वामींचा हा खास मंत्र. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असहाय्य, तेजहीन, दुर्बल झालेल्या समाजाला त्यांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला. खुद्द स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामी कृपेने त्यांचे सानिध्य भाविकांना पदोपदी जाणवते. स्वामींनी आजवर असंख्य भक्तांना ताटमानेने जगायला शिकवले. आजही तारक मंत्राच्या रूपाने स्वामींचे प्रसादिक शब्द जगण्याची उर्मी देत आहे. ताणतणावाची नैराश्य यात अडकलेल्या प्रत्येक जीवाला तारक मंत्र तणाव नियंत्रणाचे धडे देतो. तारक मंत्रातले साधे शब्द प्रचंड दिलासादायक आहेत. रोज सकाळी आणि रात्री झोपताना तारक मंत्र म्हणायचा आणि समजून घेण्याचा सराव केला तर आयुष्यातून ताणतणाव कोसोदूर पळून जाईल. यासाठी तारक मंत्राची आशयासह उजळणी करू. निशंक हो, निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अद्भुत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कोणत्याही कामाच्या सुरुवातीलाच मनात शंका कुशंका आणून उपयोग नाही. सुरुवात आत्मविश्वासानेच झाली पाहिजे. त्यासाठी मन निर्भय असले पाहिजे. भीती कशाची आणि कोणाची व का ठेवायची? कारण खुद्द स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे. म्हणून हे मना, सगळे तर्क कुतर्क बाजूला सारून कामाच्या ठिकाणी एकाग्र हो. आपण प्रयत्न करायचे, बाकी फळ काय द्यायचे हे स्वामी बघून घेतील. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विन काण ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. स्वामी कथेतील एक प्रसंग. यमराज एका व्यक्तीला न्यायला आले. ती व्यक्ती स्वामी भक्त होती. तिने स्वामींना आणखी काही काळ सेवा करण्याची इच्छा प्रकट केली. स्वामींनी यमराजाला त्याला नेऊ नको सांगून परतावून लावले. एवढे सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे. आपला काळ कधी यायचा हे स्वामी ठरवतील. आपण आपल्या कामात स्वतःला झोकून द्यायचे, म्हणजे जिवंतपणीच काय तर मरणोत्तर प्रवासही सहज पार पडेल. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. कुणी आपल्यासोबत नाही असे म्हणत घाबरण्याचे काहीही कारण नाही. स्वामी आपल्या हृदयात स्थित असून आपल्या प्रत्येक कार्याकडे पाहत आहेत. ते सोबत असताना आपण एकटे कधीच पडणार नाही. म्हणून स्वामींना साक्षी ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्याचा आनंद घ्यायचा. जन्म मृत्यू खेळ आहे. या प्रवासात जेवढे आयुष्य वाट्याला आले मनसोक्त जगून घ्यायचे. आई बाळाला सांभाळते तशी आपली काळजी घ्यायला स्वामी समर्थ आहेत. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू, स्वामी देतील साथ. माझी नुसती श्रद्धा आहे असे म्हणून चालणार नाही, तर स्वामींवर विश्वास टाकता आला पाहिजे. आयुष्यात कितीही चढ उताराचे प्रसंग आले तरी स्वामींवरील श्रद्धा डळमळीत होता कामा नये. ते प्रत्येक प्रसंगातून आपल्याला सावरणार आहेत, हा विश्वास त्यांच्याप्रती ठेवायला हवा. ते आजवर जसे मदतीला धावून आले तसे पुढेही येतील, पण त्यासाठी आपल्याला त्यांच्या कृपेस पात्र होता आले पाहिजे. विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामीच्या घेई हात. स्वामींची भक्ती करायची आहे ना, मग प्रामाणिकपणे आपले विहित कर्म पूर्ण करा. कारण काम हाच ईश्वर आहे. काम सोडून जबाबदारी झटकून स्वामी भक्ती करणे स्वामींनाही आवडणार नाही. ते सर्वत्र व्यापून आहेत. हर तऱ्हेने केलेली सेवा स्वामीचरणी रुजू होते. त्या सेवेची स्वामी नोंद ठेवतात आणि आपल्या सहाय्याला धावून येतात, तणावमुक्त करतात.